Ashadhi Ekadashi निमित्त प्रति पंढरपूर धानिवलीत विठुरायाच्या भक्तांचा मेळा. देवशयनी एकादशी निमित्त मुरबाड तालुक्यातील धानिवलीतील प्रति पंढरपूर म्हणून ओळख असलेल्या श्री विठ्ठल रुखमाई मंदिरात विठुरायाच्या दर्शनासाठी भक्तांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली असून ज्या भक्तांना पंढरपूरला जाणे शक्य नसते ते सर्व भक्त मंडळी मुरबाड जवळील प्रति पंढरपूर म्हणून लौकिक असलेल्या धानिवली येथील विठ्ठल रखुमाई मंदिरात आषाढी एकादशी निमित्त दर्शनासाठी रांगा लावत असतात. सालाबादप्रमाणे याही वर्षी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष चेतनसिंह पवार यांनी कमलनाथ महाराज यांचे आशीर्वाद घेऊन विठ्ठल रखुमाई मंदिरात भक्तिभावाने मानाचा अभिषेक केला. यावेळी युवक काँग्रेसचे तालुका अध्यक्ष धनाजी बांगर, काँग्रेसचे तालुका उपाध्यक्ष नेताजी लाटे, हरिभक्त पारायण हिम्मत महाराज, भीम भोईर इत्यादी मान्यवर उपस्थित होते. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर सतीशचंद्र घरत यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.
देवाची करणे, ज्ञान देवाची करणे, गीता अवतरली आवनी, गीता अवतरली आवनी, माझे विठाई रखुमाई, माझे विठाई रखुमाई, माझे विठाई रखुमाई.